सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सन्माननीय, आजच्या माझ्या भाषणाचा आकार उकार, काना मात्र, वेलांटी, अल्पविराम आणि स्वल्पविरामाचा समाचार घेण्यासाठी आलेले माझे पत्रकार बंधू, आपल्या समाजाचं, गावचं, तालुक्याचं, शहराचं, जिल्ह्याचं, राष्ट्राचं आणि किंबहुना देशाचं आशा, अपेक्षा आणि उमेद घेऊन भरारी घेणारे माझे पदवीधर मित्र मैत्रिणींनो, आज या व्यासपीठावर तुम्ही मला आमंत्रित केलं याचा मला सार्थ अभिमान वाटतो. उपाध्याय सर, ह्या पदवीधर विद्यार्थ्यांना मला सांगावंसं वाटतंय, या भारताच्या भवितव्याला मला सांगावंसं वाटतंय, आताच्या युगात तुम्हाला जर काही मनाजोगं करायचं असेल तर अविरत मेहनत करण्याची ताकद ह्या मनगटात हवी आणि त्याचबरोबर डोळ्यासमोर भवितव्याचं ध्येय हवं आहे. आणि ध्येय म्हटलं तर मला महाभारतापासून सुरुवात करावी लागेल. महाभारतामध्ये कुरुक्षेत्रावर चक्रव्यूह कसं भेदायचं ह्याचं शिक्षण अभिमन्यूने आपला मामा कृष्णाकडून आईच्या उदरात घेतलं होतं. ते शिक्षण अर्धवट होतं तरी देखील तो रणांगणात गेला आणि लढला. त्यावेळेला त्या अभिमन्यूचं वय काय होतं कोणी मला सांगेल? फक्त 16 वर्ष. आता आपण इतिहास कालात डोकावूया. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय. शिव म्हणजे शिवनेरी, राय म्हणजे रायगड. ह्या शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतली त्यावेळेला शिवरायांचं वय काय होतं कोणी सांगेल? फक्त 16 वर्ष. आता आपण स्वातंत्र्यपूर्व काळात डोकावूया. या इंग्रजांनी ह्या हिंदुस्थानावर 150 वर्ष राज्य केली. अनेक स्वातंत्र्य संग्राम झाली. त्यातीलच एक स्वातंत्र्य सेनानी म्हणजे शिरीष कुमार. शिरीष कुमार देखील आपल्या मित्र समवेत आणि मैत्रिणी समवेत इंग्रजांना भिडला होता. तेव्हा ज्यांनी त्यांना जाब विचारला तेव्हा इंग्रजांनी मुलींच्या दिशेने बंदुका रोखल्या. त्या शिशिर कुमार त्यांना म्हणाले, ह्या गरीब गायींवर काय गोळ्या झाडताय, हिंमत असेल तर माझ्यावर गोळ्या झाडा. आणि त्या निर्दयी इंग्रजांनी शिशिर कुमारांच्या छातीत गोळी घातली. धारातीर्थी कोसळता कोसळता शिरीष कुमार म्हणाले आपल्या बहिणीला, मी कोसळलो तरी चालेल, हा तिरंगा कधीही खाली पडू देऊ नकोस. त्यावेळेला त्या शिरीष कुमारचं वय काय होतं? फक्त 16 वर्ष. आता आपण इतिहास काळात नाही तर आता आपण साहित्याच्या काळात डोकावूया. बालकवी बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे श्रावण माशी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसळ श्रुवे क्षणात फिरुनी ऊन पडे. निसर्गाचे यथोचित वर्णन करणारे बालकवी मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांचं वय काय होतं? फक्त 16 वर्ष. आता आपण आताच्या युगात बघूया तुमच्या आमच्या आवडीचा खेळ क्रिकेट. क्रिकेटचा बादशाह, क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर. जेव्हा त्याने रणजीत पहिले पदार्पण केलं आणि भारतीय संघामध्ये आपलं नाव पक्क केलं त्यावेळेला सचिनचं वय काय होतं? फक्त 16 वर्ष. मित्रांनो, ही अशी लिजंड्स आपण पाहिले की ज्यांनी वयाच्या 16व्या वर्षी आपलं ध्येय पारित केलं होतं. बस मला हीच भीती वाटते. परंतु आताच्या ह्या युगात आताची पिढी कुठेतरी दिशाहीन झाल्यासारखी वाटते, कुठेतरी व्यसनाधीन झाल्यासारखी वाटते. मित्रांनो, हेच वय असं आहे, संधीचं वय आहे. 16 वरीस हे धोक्याचं नसून हे मोक्याचं आहे असं मी म्हणतोय. आणि ह्या वयामध्ये ज्यांनी आपली रुजवात रोवली त्याला पुढील आयुष्यात मार्गक्रमण करण्यास जास्त श्रम पडत नाहीत. आज या पदवी प्रदान तुम्ही मला आमंत्रित केलं, आज तुम्ही यशस्वी झाला त्याबद्दल सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे मी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि ह्या सोहळ्याला तुम्ही बोलायला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. आणि त्याचबरोबर आयोजकांचे देखील मी आभार मानतो. बरेच वर्षांनी का होईना तुम्ही मला आज इथे आमंत्रित केलं त्याबद्दल आयोजकांचा देखील मी आभारी आहे. सर, आज मला ह्या मित्रांना सांगावंसं वाटतंय, मी आज चव्हाण सरांनी मला जेव्हा फोन केला आणि मला की तुम्हाला ह्या कार्यक्रमाला यायचं आहे, मी घरून निघून इथे येईपर्यंत ह्या डायसवर माझ्या विचारांचा मागे गेलो. गतकाळातल्या गोष्टी मला आठवायला लागल्या. असं म्हणतात की आयुष्याची कॅसेट कधीही रिव्हर्स होत नाही, परंतु आज मी आपोआप रिव्हर्स झालो. मी एका कोळ्याच्या गरीब घराण्यात जन्माला आलो. माझ्या आयुष्याचे आराखडे इतरांनीच जास्त मांडले होते. मला आठवते आमच्या कारखानीस बाई ज्या नेहमी मला म्हणायच्या की तू उन्हाळगडीच करणार. मला आठवते माझे मित्र अभय पैर, सुनील नांदगावकर, किरण पिसे माझ्या घरी अभ्यासाला यायचे. तेव्हा किरण पिसेचे काका म्हणजे आमचे पिसे सर मागच्या दारातून येऊन आम्हाला पाहत होते की खरोखरच मी अभ्यास करतोय की नाही, कारण त्यांना भीती होती की ह्या उन्हाटकू मुलाबरोबर माझा पुतण्या जाऊन कुठे वाया तर जाणार नाही. अशा अपमानास्पद गोष्टी, अपमानास्पद घटना माझ्या आयुष्यात घडत होत्या. परंतु माझ्यासारखा जिद्दी विद्यार्थी आता तेवढ्या चिथावणी देत होत्या की मंगेश तुला अभ्यास करायचा आहे. आणि मी अभ्यास केला, निकराने अभ्यास केला. 10वी झालो, 12वी सायन्स झालो. पुढे काय?
अतिशय परिश्रमाने Topiwala National Medical College and Nair हॉस्पिटलला MBBSला ॲडमिशन मिळालं. त्यावेळची कॉलेज जीवनातली कविता आठवते. The words are lovely, the words are lovely, dark and deep, I have promise to keep and miles to go away before I sleep, before I sleep. माझ्या समोर संकटाचं काहूर आहे, अडी अडचणी आहेत, अडथळे आहेत, परंतु मी डगमगणार नाही. माझं ध्येय पारित केल्याशिवाय मी विश्रांती घेणार नाही. 10वीपर्यंत अनवाणीने हप्प्यांवर जाणारा मंगेश मेडिकल कॉलेजला स्लीपरवर जाऊ लागलो. त्यावेळेला बांद्र्याला आणि खारच्या मधल्या झोपडपट्टीत पाईंट लाईनवर 8 बाय 10च्या पत्र्याच्या रूममध्ये राहत होतो. माझे मित्र माझ्याकडे यायला लाजायचे. बाजूच्या हगणदारीत शौचाला जायचो. समोरच्या हायफाय कॉलनीतला माझा मित्र विनय देशमुख कधीतरी मला ह्या अवस्थेत पाहिल म्हणून मला घर सोडावं लागलं आणि मी हॉस्टेलला राहायला गेलो. मित्रांनो, हॉस्टेल म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, हॉस्टेलचा खर्च, जेवणाचा खर्च, प्रयोगशाळेचा खर्च, हे सगळं माझ्या आवाक्याच्या बाहेरचं होतं. तेव्हा मी एक निर्णय घेतला की काहीतरी करायला हवं आहे, ध्येय तर गाठायचंच आहे. आणि मग मी माझ्याच हॉस्टेलला एक स्टॉल काढला. त्या स्टॉलला माझ्याच मित्रांना मी वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल्स, रजिस्टर आणि बिस्किटं विकायचो. तेवढाच बुडत्याला काडीचा आधार. मसाल सर, मी कोळी की मादी कोळी ह्याचा निर्णय लागत ना, जात पडताना मला तो निर्णय देत नव्हती. आणि त्यामुळे थर्ड MBBSला पर्यंत गेलं तरीसुद्धा महाराष्ट्र शासन आणि नायर कॉलेज माझ्या विरोधात होते. आणि नाईलाजच तो मला मग हायकोर्टचा दरवाजा ठोठावा लागला. मी हायकोर्ट दरवाजा ठोठावला देखील, परंतु वकिलाची फी कुठं भरणार? ते तर सगळं माझ्या आवाक्याच्या बाहेरचंच होतं. आणि त्यानंतर अजून एक मला मनाविरुद्ध निर्णय घ्यावा लागला. मित्रांनो, एक डॉक्टर म्हणून आम्ही जी औषधं तुम्हाला देतो ती मार्केटमध्ये येतात, ती अशीच येत नाहीत. त्याची पहिली चाचणी ही सर प्राण्यांवर होते आणि प्राण्यांवर चाचणी झाल्यानंतर ती मनुष्य प्राण्यावर होते आणि मग FDA मार्फत, फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन मार्फत सर ते मार्केटमध्ये येतं. ते मार्केटमध्ये येतं. आणि ही चाचणी सायन हॉस्पिटलसमोर एक मोठी लॅबोरेटरी तिथे होत असते. ती चाचणी आपण आपल्या रिस्कवर करायची असते. काय म्हणतोय, एक मोठी सुई इथे भरतात सकाळी 7 वाजता. त्याच्या अगोदर ज्या टेस्ट करायची गोळी ती गोळी खायला देतात. आणि ती मोठी सुई घातल्यानंतर प्रत्येक 2 तास, 4 तास, 6 तास, 8 तास, 12 तास, 72 तासापर्यंत ती चाचणी चालत असते. आणि प्रत्येक वेळेला सर 10 ते 15-15 cc रक्त घेतात. ती चाचणी सक्सेसफुल झाली की मग ते औषध मार्केटमध्ये येतं. आणि अशा चाचण्या ह्या शरीराने कितीतरी वेळा केलेल्या आहेत, फक्त 260 रुपयासाठी आणि 2 वेळच्या जेवणासाठी.
आज मला सार्थ अभिमान वाटतो, काही आजार नसताना ज्या गोळ्या मी पचवल्यात त्या आज डॉक्टर म्हणून माझ्या रुग्णांना बरा करण्यासाठी देतो. डॉक्टर झालो. माझा भाऊ, मोठा भाऊ गजानन, त्यांनी नेहमीच मला प्रोत्साहन केलेलं आहे. माझी आई, जिने घराघरात दारोदार जाऊन मच्छी विकली, जिने माझ्या आयुष्याला आकार दिला, त्यांच्या आग्रहास्तव आणि समाजाची बांधिलकी म्हणून मुंबईची मोठी मोठी प्रलोभनं सोडून मी मुरुडला आलो एक वैद्यकीय सेवा करण्यासाठी. आज 22 वर्ष मी इथं वैद्यकीय सेवा करतोय, परंतु ही सेवा करत असताना मला जाणवलं इथला बहुतांश समाज हा अंधश्रद्धेच्या मार्गी गेलेला आहे. अरे, विज्ञानाची सांगड घालून 21व्या शतकाकडे झेपवणारे आपण असा कसा विचार करू शकतो की श्रद्धेने देवाला पूजणं आणि घाबरून देवाला मानणं ह्याच्यात निश्चितच फरक आहे. सर, अंधश्रद्धा म्हटलं म्हणून एक विषय आठवतोय. पंढरपूरच्या वारकरी करून काही भक्तगण ह्या कोटेश्वरीच्या मंदिरात येतात. आपल्याकडे प्रथा आहे, असे दर्शन घेऊन आल्यानंतर आपण आपल्या अंगणामध्ये रांगोळी टाकतो आणि त्यांची पूजा करतो. काही भक्तगण येत असतात संध्याकाळी 5 वाजता कोटेश्वरच्या मंदिरातून ते पोलीस स्टेशनला येतात, पोलीस स्टेशनहून ते BDO ऑफिसला येतात, BDO ऑफिसहून तहसील ऑफिसला येतात. मारुती मंदिराजवळ एक आजीबाई बसलेली असते आणि त्या आजीबाईच्या हातामध्ये पण पूजेचं साहित्य असतं. तिच्याबरोबर एक नातू असतो आणि त्या नातवाला शीला येते. त्याला ती आवरेच ना सर, म्हणून ती त्याला बाजूलाच कडेला बसवते. भक्तगण आणखीन जवळ येतात. आजीला प्रश्न पडतो की आता काय करायचं. हातातलं साहित्य पूजेचं ती त्याच्यावर टाकते. भक्तगण आणखीन जवळ येतात. एक भक्तगण त्याला नमस्कार करतो, त्याचं अनुकरण इतर जण करतात. ह्या अशा विज्ञान युगामध्ये आपण एवढे अविचारी आहोत का की एकाचं अनुकरण दुसरं सहज करतात? तुम्ही देखील अजून तेच करता आहात. म्हणूनच मोबाईलची बॅटरी फुल व्हावी म्हणून 11 मेसेज तुम्ही देखील अजूनही पाठवताय आणि त्यासाठी तुम्हाला आमिर खानचा PK किंवा परेश रावलचा ओ my God picture पाहायला हवा आहे. खैर, हरी हवालदार साहेब या कॉलेजचे मला वाटतं जुने शिपाई असतील ते. विश्वास हा माणसाच्या कर्तृत्वावर असावा आणि देव हा माणसात शोधावा, तरच तुम्ही खऱ्या अर्थाने स्वावलंबी व्हाल. माणूस कधीच देव होऊ शकत नाही, परंतु त्याच्या चांगुलपणाने, सामाजिक कार्याने, संस्कृतीने, सामाजिक बांधिलकीने नक्कीच देव माणूस होऊ शकतो. मी जेव्हा माझ्या शिक्षणाचा विचार करतो, माझ्या शिक्षणाच्या प्रवासाचा विचार करतो, तेव्हा मला वाटतं की तुम्ही खूपच सुदैवी आहात. तुम्ही सुदैवाने आणि मेहनतीने तुम्ही ही डिग्री संपादन केलेली आहे. त्याचा यथोचित फायदा ह्या देशाच्या भवितव्यासाठी व्हावा, समाज मानसासाठी व्हावा.
असं मला वाटतं. मित्रांनो, पारिजातकाचा सडा पडतो पहाटे, आपण एक एक फूल आपल्या ओंजळीत घेतो, आपली ओंजळी कशी मस्त सुगंधाने बहरून जाते. बस तुम्ही देखील असेच पहाटे लवकर उठा, ज्ञानाचा एक एक धडा आत्मसात करा, बघा तुमची ओंजळी देखील सुगंधाने, आयुष्य देखील सुगंधाने बहरून जाईल, सुगंधाने बहरून जाईल. मुळात शिक्षण कशाला म्हणायचं शबीर सर? मुळात शिक्षण कशाला म्हणायचं? ज्याला लिहिता येतं आणि वाचता येतं तो शिक्षित. ज्याला लिहिता येतं, वाचता येतं, त्यातला अर्थ कळतो, खरं काय आणि खोटं काय, त्याला म्हणतात सुशिक्षित. घेतलेल्या शिक्षणाचा उपयोग तळागाळातील लोकांसाठी करतात त्याला सुसंस्कृत म्हणतात. आणि सृजनशील त्या समाजाला म्हणतात की नुसतं तळागाळातल्या लोकांसाठीच नाही तर त्याला आपल्या प्रवाहात ओढून घेतो, त्याला सुसंस्कृत म्हणतात. शिक्षण आजच्या जमान्यामध्ये नुसतं शिक्षण घेऊन फायदा नाही आहे. शिक्षणाबरोबर तुम्हाला व्यवहारिक ज्ञान देखील पाहिजे आणि निर्णायक शक्ती देखील पाहिजे. अहो, आईन्स्टाईन देखील मूर्ख होता, त्याने देखील मूर्खपणा केला होता. तो जेव्हा आपल्या झोपडीमध्ये अभ्यास करत होता तेव्हा एक मांजरीण त्या मांजराची तीन पिलं तिला त्रास देत होती. त्यांना पांगवण्यासाठी त्यांनी काय करावं? एक मोठं होल त्याच्या आईसाठी आणि तीन छोटं होल तीन मांजरांसाठी केली होती. आता मला सांगा, मोठ्या होल बांधून आईच्या मागोमाग म्हणून आपली मांजरांची पिल्लं पण जाणारच की. मित्रांनो, तुम्ही थ्री इडियट पिक्चर पाहिला असेल, थ्री इडियट, त्याच्यामध्ये कामयाबी आणि काबिलियतचा फरक दाखवलेला आहे. भले तुम्ही आज डिग्री घेतली असेल, कोणाला गोल्ड मेडल असेल, कोणाला डिस्टिंक्शन असेल, कोणाला फर्स्ट क्लास असेल, पण व्यावहारिक ज्ञानामध्ये तुम्ही कसा उपयोग करता हे खूप महत्त्वाचं आहे. शिक्षणाबरोबरच निर्णायक शक्ती सुद्धा पाहिजे, शिक्षणाबरोबर निर्णायक शक्ती देखील पाहिजे. म्हणून म्हणतो साळे साहेब, उन्होंने निर्णय लिया इसीलिए सर्जिकल स्ट्राइक हुआ, उन्होंने ही निर्णय लिया इसीलिए एअर स्ट्राईक हुआ. आणि म्हणून म्हणावं असं वाटतंय, आणि म्हणून म्हणावं असं वाटतंय, एक चहावाला ह्या देशाचा पंतप्रधान झाला आणि एक पेट्रोल पंपवर काम करणारा ह्या देशाचा धीरूभाई अंबानी झाला. खैर, आयुष्यातल्या दोन घटना सांगाव्याशा वाटतात आज व्यासपीठावर. सूर्यसाहेब, मी MBBS झालो. MBBS नंतर आमची एक वर्षाची इंटर्नशिप असते. इंटर्नशिप करत होतो आणि मला घरून निरोप आला की वडिलांना गँग्रीन झाला आहे. मी माझ्या वडिलांना हॉस्पिटल, नायर हॉस्पिटलला बोलून घेतलं. वडिलांना ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं. माझे सर्जन मित्र होते, भूलतज्ञ होते, सिस्टर्स होते, वॉर्ड बॉईज होते.
आणि माझे भूलतज्ञ डॉक्टर सरांना माझ्या वडिलांना इंजेक्शन द्यायला गेले. तेव्हा ते म्हणाले की रुको डॉक्टर साहब, मेरा डॉक्टर लडका कहाँ है? माझ्या डोळ्यासमोर, माझ्या तोंडासमोर मास्क होता, मी तो मास्क बाजूला केला. त्यांनी मला पाहिलं, मी त्याला पाहिलं. तेव्हा माझे वडील म्हणाले, कोई बात नहीं, अभी दे दो इंजेक्शन. मी डॉक्टर झाल्याची पोच पावती होती. मगाशी मी सांगितलं, मी कोळी की महादेव कोळीचा निर्णय लागत नव्हता. आणि त्याच वेळेला मी फर्स्ट MBBSला असताना तहसीलदारावर भांडून माझ्या घरी येत होतो. माझं घर तुम्हाला माहिती आहे, समुद्रकिनारी आहे. संतोष तवसाळकर माझे मित्र, त्यांच्या खाडीच्या मागे बरेचसे कोळी लोक जात होते. म्हटलं काय होते, आणि एक 20 फुटावर एक डोकं दिसत होतं. क्षणार्धात मला कळलं कोणीतरी बुडतंय. स्वतःला त्या जनसागरात, त्या महासमुद्रात झोकून दिलं आणि त्या मुलीचा जीव वाचवला. फर्स्ट MBBSमध्ये जे काय शिकलो होतो, माउथ टू माउथ रेस्पिरेशन म्हणा, चेस्ट कॉम्प्रेशन म्हणा, हेडलो म्हणा, आणि त्या मुलीचा जीव वाचवला. 2 वर्षांतर ती मुलगी गणपती सणाकरता अशीच समोर बसली होती. त्यावेळेला आठवलेल्या काही पंक्ती तुम्हाला ऐकून दाखवतो. 30 मे दैव तिच्या संगे, 30 मे दैव तिच्या संगे, मी फक्त निमित्त तयाला म्हणून जीवाला वाचविला. मला मला आठवितो तो प्रसंग अवीट, म्हणून भेटलो दोघैकी होतो आनंदित. खुलले माझे जीवन त्या प्रसंगाने, म्हणून मी जगतो आनंदाने. स्वीकारले तिच्या आईवडिलांनी हे नाते, म्हणूनच मला ती भाऊ मानते, म्हणूनच मला ती भाऊ मानते. उमरटकर मॅडम, आम्ही डॉक्टर मंडळी तुम्हाला अशी बरीचशी नेहमी धीरगंभीर वाटत असू की इंजेक्शन, सलाईन्स, टॅबलेट्स, गोळ्या, असं धीरगंभीर. पण कधीतरी आम्हाला देखील असं एक मनोरंजन करावं असं वाटतं. एखाद्या आपल्या आवडत्या व्यक्तीबद्दल आपण व्यक्त होतो, आपल्या भावना व्यक्त करतो. जसं नाना पाटेकरने माधुरी दीक्षितला समोर ठेवून काही पंक्ती व्यक्त केल्या होत्या, आज तुमच्या समोर. कैसे बताऊं मैं तुम्हें तुम मेरे लिए कौन हो, कैसे बताऊं मैं तुम्हें तुम मेरे लिए कौन हो, मेरे लिए हंसना भी तुम, मेरे लिए रोना भी तुम, मेरे लिए पाना भी तुम, मेरे लिए खोना भी तुम, कैसे बताऊं मैं तुम्हें तुम मेरे लिए कौन हो. नदियों का बहना भी तुम, सागर की लहरें भी तुम, दिन का सूरज भी तुम, रात की चांदनी भी तुम, कैसे बताऊं मैं तुम्हें तुम मेरे लिए कौन हो, कैसे बताओ.
तुम्हें सोचता हूं तो दिल धड़कता है मेरा, तुम्हें याद करता हूं तो रोंगटे खड़े हो जाते हैं. टपकता हुआ बारिश भी तुम, रात की शबनम भी तुम, कैसे बताऊं मैं तुम्हें तुम मेरे लिए कौन हो, कैसे बताऊं. ओठों की मिठास तुम, कानों की बाली तुम, मांग का सिंदूर भी तुम, बिखरते हुए जुल्फे भी तुम, कैसे बताऊं, कैसे बताऊं तुम्हें कि तुम मेरे लिए कौन हो. तुम हो तो सब कुछ है, तुम नहीं तो कुछ भी नहीं. नींद में तुम, ख्वाबों में तुम, सपनों में तुम, रात में दिन, दिन में तुम, सिर्फ तुम ही तुम हो. कैसे बताऊं मैं तुम्हें तुम मेरे लिए कौन हो, कैसे बताऊं. पूरब में तुम, पश्चिम में तुम, उत्तर में तुम, दक्षिण में तुम, सिर्फ तुम ही तुम हो, सारे जहां पे तुम. कैसे बताऊं मैं तुम्हें तुम मेरे लिए कौन हो, कैसे बताऊं, कैसे बताऊं मैं तुम्हें तुम मेरे लिए कौन हो. मित्रांनो, आताच्या या धकाधकीच्या जीवनात, आताच्या धकाधकीच्या युगात पदवीचे पंख घेऊन तुम्ही तुमच्या स्वप्नांकडे उंच भरारी घेणार आहात. प्रलोभन नाकारून प्रबोधन स्वीकारा, प्रलोभन नाकारून प्रबोधन स्वीकारा. अविरत मेहनतीचं सुकाणू आणि ध्येयाचं वल तुमच्या हातात सामर्थ्य असू द्या. मग बघा, आयुष्याच्या महासागरात कितीही वादळ आली, अडीअडचणीचे डोंगर आले, अडथळे आले, तुमची ही नौका, ध्येयाची आयुष्याची नौका ही यशाच्या किनारी लागेल ह्याची ग्वाही मी तुम्हाला देतो, ह्याची ग्वाही मी तुम्हाला देतो. तुमच्या 100 इच्छा असतील, काही बदलू शकत नाही. तुमचा एक निश्चय सर्व काही बदलू शकतो. इसीलिए कहना चाहूँगा प्रिंसिपल साहिबा, इसीलिए कहना चाहूँगा प्रिंसिपल साहिबा, अलसस्य कुतो विद्या अविद्यस्य कुतो धनम, अधनस्य कुतो मित्रम अमित्रस्य कुतो सुखम. आळस केलात तर विद्या कुठून मिळणार, विद्या नसेल तर धन कुठून मिळणार, धन नसेल तर मित्र कुठून मिळणार आणि मित्र नसेल तर सुख कुठून मिळणार. सुखी व्हा, सुखी व्हा, आयुष्यमान व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.